Hello hello.
6 महिने सोमती येते जन बोलतील मल्हार गेले आंघोळीला, मल्हार गेले आंघोळीला, या कराबाईला हो, या कराबाईला ना. काठी काली होळकराची गर्दी झाली भंडाराची, गर्दी झाली भंडाराची, झाली आंघोळ देवाची ना, झाली आंघोळ देवाची ना. ए गड खाली उतरून माणिक चौकात आला, माणिक चौकात आला, उजवा खांदा पालखीला ना, उजवा खांदा पालखीला हो. ए त्याचा मान चरण कोळवण करा नाही काला, कोळवण करा नाही काला, लढा लक्ष्मीला पडला ना, लढा लक्ष्मीला पडला हो. माझा कानड्या कानड्या मल्हारी, तुझ्या रे कानड्या कानड्या पणाला.
बाबू झोप आली.
माझा कानड्या कानड्या मल्हारी, तुझ्या रे कानड्या कानड्या पणाला, बानू भाळली भाळली कुणाला, बानू दैवाची दैवाची कावडी, शेळ्या मेंढ्याच्या मेंढ्याच्या परवडी, उसरण घातील घातील मंदिरी. माझा देव ए नंगर खेळतो मल्हारी, माझा नंगर खेळतो, नंगर खेळतो मल्हारी, नंगर खेळतो. मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. दयाळ वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
मल्हार वारी मोत्यान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. दयाळ वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
सगळ्यांना लावायचं. जरा त्याची पूजा करा. बरं. हां, बरं.
वारू पागेला पागेला.
नाद द्या.
कोणता मामा?
या काळूबाई, थोडं उभं राहून नाद द्या गड्या. नाद लई दिलो, मागाच्या सारखा नादच नाही तुमचा.
आहो काळूबाई माऊली, सुखाची ग सावली, सोन्याची खाण मला घावली ग घावली, सोन्याची खाण मला घावली ग घावली, सोन्याची खाण मला घावली ग घावली. काळूबाई माऊली, सुखाची ग सावली, काळूबाई माऊली, सुखाची ग सावली, सोन्याची खाण मला घावली ग घावली, सोन्याची खाण मला घावली ग घावली, सोन्याची खाण मला घावली ग घावली.
बोला आई साहेब, आनंद घराणे सांगायचं आहे, काही चुकलं माकलं पदरात घ्यायचं, बोला.
तीन आणि दोघ जण.
ए धावजी पाटील यावे धावुनी, काळू दमली वाट पाहुनी. ए धावजी पाटील यावे धावुनी, काळू दमली वाट पाहुनी.
राजी पाटील आपला घेऊन या घोडा, दारूच्या डोंगराला मारे.
लक्ष्मी येते का?
अग बसली दळाला लखाबाई बसली दळाला, शोधे पोत राज पाण्याच्या तळाला. बसली दळाला लखाबाई बसली दळाला, शोधे पोत राज पाण्याच्या तळाला. बाई बाई पाण्याच्या ढगात लखाबाईला चढविली नभाया बेटात. चलता चलता हात जातो नारळ गळाला, चलता चलता हात जातो नारळ गळाला, शोधे पोत राज पाण्याच्या तळाला, शोधे पोत राज पाण्याच्या तळाला, शोधे पोत राज पाण्याच्या तळाला.